बघा मस्त कसे झालेत, क्रिस्पी क्रिस्पी.
इसमें आपलं ज्योती पता ना उतमीनान से इसमें.
हां हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, welcome to my गावचा व्लॉग. सो आज आहे क्रिसमस. अरे इकडं ना ऊन येतं ना उजेड. तर आज आहे बघा 25 डिसेंबर, क्रिसमस. सो सर्वांना मेरी क्रिसमस, क्रिसमसच्या खूप साऱ्या शुभेच्छा, हॅपी क्रिसमस. आणि हा कोइन्सिडन्स झालेला आहे आमचा रेड रेड भक्ती आणि मी. आम्हाला नंतर समजलं, जेव्हा मैत्रिणींना मी कॉल केला तेव्हा बोलले की आज क्रिसमस आहे म्हणून रेड रेड घातलं आहे का, त्यामुळे थंडी लागत होती त्यामुळे घातलेलं आहे. आणि आज बघा मम्मी आले गावावरून, त्यामुळे आम्ही नेटवर्कमध्ये गेलो होतो व्लॉग पोस्ट करण्यासाठी. 2 तास जवळपास नेटवर्कमध्ये थांबल्यानंतर व्लॉग शेवटी पोस्ट झाला, तो पण कमी जीबीचा होता म्हणून झाला, नाही आता झालाच नसता. आणि आता भक्ती मला ओरडते कारण की हे मी अगोदर शूट केलं होतं तिकडे पाठी आणि तिने एक सॉन्ग चालू ठेवले होते. नंतर माझ्या लक्षात आलं की सॉन्ग चालू आहेत, सो परत हे मला शूट करावं लागतं आहे. तर आजचा आहे आपला 6वा दिवस आणि आज आहे कामाची आमची सुट्टी. फक्त आम्ही जेवण बनवलं आहे. मम्मी आले सकाळी, त्यामुळे मम्मीला ठेवले तिथे. मम्मीला बोललो नेटवर्कमध्ये जाऊन येतो, जेवून निघालो आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. काय बोलते ते तर खायलाच लागणारच शिवा. एवढं सगळं चालत चालत आलं, जवळपास 1.5 किलोमीटर चालत जावं लागतं आम्हाला.
पोपटी बनवायला पाहिजे होती आपण ना.
1.5 किलोमीटर नसेल ग, 1 किलोमीटर असेल.
हा ना, पोपटी
पोपटी करायची आहे, करूया करूया.
मस्त वाटेल ना.
Okay okay.
कसा करायचा
चढ करायला लय उंच आहे ते. बांधणी आणलं ना.
कसा उद्या करा मामा खालचा आपलं गोल करा, हे सोडून द्या. लगेच वाटलं ते आता कसा गप्प भरताय बघ. मम्मी आलेत, मम्मीचं काय खरं वारूच म्हणा मी आहे हाय
आता आता करू द्या.
यायला सर्व लक्षात राहते की तुमच्या माप काढते माझा.
लक्षात कशीच माप खरं आहे, ती माणसं आहेत बाजूला गेलंच असंच. आपलं ज्योती पता ना उतमीनान से इसमें काय दिलं नाही, कसा मिळाला लकवा म्हणून मिळाला तू टिकला 22 माणसांना गावात काढले पडते.
एका दिवशी काढलो.
हो, सगळी जांभोडी दांडी की मामा, नाही माझा महिना गेला असता त्या गावचं.
हा, ते गणराज आलं तेव्हा.
हा ती.
हो
कुडून माझी टोपाट भरून ठेवा.
हो. तर आत्ता बघा आमचं कामं आहे ती 6 वाजता संपली आणि त्याच्यानंतर हातपाय धुतले आणि मम्मीने मला आंघोळ नाही करू दिली, का तर बोलते कपडे उद्या पण खराब होतील म्हणून. अजून काय ते का.
उद्या पण नाही करू.
आणि गरम गरम पाण्यानं मस्तपैकी हातपाय धुतले एकदम कडक. अरे चटई कुठे गेली?
कुठं आहे?
वर हाय बघ. इथं बस, इथं बस, कुठं आहे नाही.
अच्छा, कडक कडक पाणी हातपाय धुतले आणि आता मस्तपैकी गरमागरम भजी बनवल्यात. आणि प्लस अण्णाने पण भजी घेऊन आलाय खायला आम्हाला. ज्यावेळेस खायला काही नसतं त्यावेळेस घेऊन नाही, आणि ज्या दिवशी बनवतो त्या दिवशी घेऊन येतो.
आणतो रे तू बिचारा.
हो हो, आणतो आणतो. भजी पण आणलेत आणि ते खराट घोट आहेत आमची घरी बनवलेले गरम गरम भजीच खाणार आहे आम्ही. आणि आता बघा भाजी साफ करतोय मस्तपैकी. आणि उद्या बनणार फणसाची भाजी आमच्या घरी. आणि हे काय आमचा पाटला सोडत नाही आहे. तिकडे बघा भजी बनवलेत मस्तपैकी, इकडे तळतायत आणि इकडे आमचं काम चालू आहे भाजी खोडायचं.
झालं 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 झालं.
दाखव जरा वाईच भजी बघू दे. बघा मस्त कसे झालेत, क्रिस्पी क्रिस्पी. आता भाजी साफ करणार. आणि हात बघा, हात एकदम इतके खराब झाले सिमेंटमध्ये काम केलं तर. हे बघा इथं काय काय ना काय लागलं. हे बघा हे तर भाजलं होतं मला इथे, पण त्याचं थंडीने एकदम सुकडून त्याच्यावरून ब्लड निघतं. आणि हे पाय पाय तर माझे न बघण्यासारखेच आहेत, एकदम घाण झालेत. इथून तर ब्लड येतं इथून.
मग त्यांनी काय म्हणायचं?
बापरे, माणसं कशी कामं करतात काय माहीत नाही. तिचं ब्लड तिचं एवढं थोडी फुटले, तिच्या पायाला सर्दी आहे, माझ्या पायाला सर्दी नाही, त्यामुळे माझे पाय मातीमुळे असे होतात.
माझं खाल्लं पण तास भ्याक त्या दिवशी ते काय माझ्या वर लय फुटलं होतं तिकडं, भ्याक पडलेली, चालायत नव्हतं मला.
तुझे कुठे काय झालं बघ. माझ्या पाय इतके अगं गरम होतंय ना.
आता गेले तेव्हा ते एका बाईनं काहीतरी दिलं होतं.
नव्हे हे काय मम्मी, माझ्या पाय इतके तर नाही ना खराब झालं तुझ्या पाय.
नाही. खाल ना माझं वरण बघ, हे वरण बघ, वरण चिरा.
हे बघ.
हे बघ,
अरे रे, माझ्या वरणावर फुटायला लागली हो मम्मी पाय. किती पण त्याची केअर करा, सनस्क्रीन लावा, बॉडी लोशन लावा,
हे बघ, हे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आड शिमिट बघ, हे बघ.
ते सिमेंटमुळे तर तसंच होणार. मी सिमेंट पायाला नाही लागू दिलं बाबा, हातालाच लागलं, त्यामुळे हात एकदम हे झालेत, खरबुडलेत सगळे. हे बघा, हे बघा सिमेंट.
शिडी आणतोय का नाही बांबाडून?
अरे ते आज आणणार होते. आता बघा जेवण वगैरे झालं आहे आमचं मस्तपैकी आणि आता आम्ही झोपायची तयारी करतोय. आणि मम्मीचं स्वेटर मी घातलेलं आहे आणि मम्मीला मी जे मुंबईवरून स्वेटर आणलं होतं जुन्यावालं ते मम्मीला देऊन टाकलं आणि मी नवीनवाला स्वेटर घातलं. ह्याच्यात थोडीफार ऊब आहे, त्याच्यात जरा पण ऊब नाही, ते मम्मीला देऊन टाकलं. सो आजचा असा होता आमचा दिवस काहीसा खूप साऱ्या कामामध्ये, कारण की कामं उरकायचे आहेत. जवळपास 15 8 एकोण 24 दिवस होतील उद्या, सॉरी परवा संडेला, सॉरी. सो त्यामुळे कामं आहे ते पटापट उरकून घ्यायचे आहेत. शनिवारी, हो शनिवारीच मम्मी आली होती, शुक्रवारी एकदा आली होती. सो भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी कामासोबत. आता उद्या पुढचा कोबा होईल, सो तुम्हाला ते बघायला मिळेल. त्याच्यानंतर साफसफाई वगैरे <clears throat> नंतर आम्ही जाणार मुंबईला. So thank you so much guys, video पूर्ण बघितले, शेवटपर्यंत बघितले तर I love you guys. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. टाटा.